अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी उद्या सकाळी आठ वाजतापासून विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवन येथे मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे मतमोजणी प्रक्रियेत सहभागी होणारे सर्व अधिकारी कर्मचारी सकाळी सहा वाजल्यापासून मतमोजणी केंद्रावर येणार आहेत मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून सकाळी पाच वाजल्यापासूनच मतमोजणी केंद्राकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात येणार असून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे तसेच शहरात चौका चौकात मोठ्या पोलीस बंदोबस्त तैनात राहणार आहे या बंदोबस्तात दोनशे पोलीस अधिकारी पोलीस व होमगार्ड कर्मचारी तैनात राहणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली आहे अमरावती शहर पोलीस कडून काउंटिंग हॉल लोकशाही भवन येथे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे उद्या जे आहे बियानी चौक ते विद्यापीठ पर्यंत जाणारा रस्त्यावर डायव्हर्शन करण्यात आलेला आहे आणि चौक मधून जे जाणारी ट्रॅफिक आहे त्यांनी चपराशीपुराचा मार्ग वापरावा विद्यापीठ मारडीकडे जाण्यासाठी तसेच मारडीकडून येणाऱ्या वाहनासाठी जो आहे विद्यापीठ चौकात डायवर्शन केलेला आहे त्यांनी डेंटल कॉलेज कडून चपराशीपुराकडे अशी डायरेक्शन आपण डायव्हर्शन केलेलं आहे याच्यामध्ये अत्यावश्यक सेवेतले वाहन जसे की ॲम्ब्युलन्स आहे किंवा पोलीस आहे इतर वाहनांना आपण सूट दिलेली आहे स्टॉपिंग पॉईंट जे आहे पायी जे लोक आहेत बियाणी चौकपासून याच्यापर्यंत शिवनेरी हॉटेलचा जो पॉईंट आहे तिथपर्यंत जाऊ शकतात आणि विद्यापीठकडून उत्कर्षनगरपर्यंत येऊ शकतात तर तिथे आपण दोनशे मीटरजवळ आपण स्टॉपिंग पॉईंट केलेला आहे त्या ठिकाणी लोक कार्यकर्ता किंवा जो कोणी ज्यांना निकाल ऐकायचा आहे ते तिथे येऊन थांबू शकतात मीडिया आणि काउंटिंग अजेंट आणि शासकीय कर्मचाऱ्यांना पुढे पास ज्यांच्याकडे आहे त्यांना लुपशाही भवनच्या परिसरात आणि तिकडे प्रवेश देण्यात येईल फक्त पार्किंग जे आहे कृषी संकुलमध्ये सर्वांनी करावे असे आपल्यामार्फत आम्ही आवाहन करतो कृषी संकुलमध्ये पार्किंग केल्यावर जे वारंवार जाण येण्यासाठी काही पत्रकार आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ज्येष्ठ काही कर्मचारी असतील त्यांना आपण पोलिस वाहनमधून ते शंभर मीटरचं अंतर जो आहे तिथे वाहनाची व्यवस्था करू या व्यतिरिक्त आपल्यामार्फत आवाहन करण्यात येते की काउंटिंग हॉलमध्ये कोणालाही मोबाईल फोनची परवानगी देण्यात येणार नाही परवानगी नाही आहे त्यामुळे सर्वांनी आपला मोबाईल फोन आपल्या सुरक्षित ठिकाणी ठेवूनच यावा बाहेर कोणालाही आतमध्ये मोबाईलचा परवानगी नाही मीडिया कक्षासाठी जे मीडिया प्रतिनिधी आहेत प्रेसचे प्रतिनिधी आहेत त्यांना मीडिया कक्षापर्यंत इलेक्ट्रॉनिक गॅजेट मोबाईल असेल त्यांचा लॅपटॉप असेल त्याची आणण्याची परवानगी देण्यात आलेली आहे त्या व्यतिरिक्त शहरामध्ये फिक्स पॉईंट लावण्यात आलेले पेट्रोलिंग लावण्यात आलेली आहे जवळपास दोनशे अधिकारी आणि चौदाशे पोलीस कर्मचारी एस आर पी होमगार्ड असा पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे आपल्यामार्फत परत मी आव्हान करतो लोकांना नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अफवाला कोणी बळी पडू नये सोशल मीडियामध्ये कोणी खोटे मेसेजेसचा प्रचार करू नये प्रसार करू नये असं काही असेल तर तत्काळ पोलीस स्टेशनला नियंत्रण कक्षाला एकशे बारा बारावर कळवावे किंवा सायबर सेवल सेलला माहिती द्यावी एकोणीसशे तीस या नंबरवर कॉल करावे आणि कोणी खोटी माहिती सांगून काही लोकांमध्ये भ्रम पैदा करत असेल त्याच्यावरसुद्धा कारवाई करण्यात येईल याच्यामध्ये सर्वांना सूचना दिलेल्या आहे पोलीस पेट्रोलिंग पूर्ण शहरात राहील वेगवेगळ्या ठिकाणी सर्वांची सुरक्षेचा जे आहे आढावा घेण्यात आलेला आहे एएस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर